तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
विमानतळाला नाव कुणाचं? विमानतळाला नाव कुणाचं? विमानतळाला नाव कुणाचं?
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय खरं तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जे आहेत उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले दिसून आलं. मग अनेक मोदींनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या घोषणा, वेगळं नवी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कसं आहे या संदर्भामध्ये जे आहे ते सगळं आराखडा सांगितला, पायाभूत सुविधा, मग कसं मेट्रो, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र जो आक्रमक आपल्याला दिसलेला दिसून येत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबा पाटलांचं नाव दिलं नाहीये. त्यांच्या नावाचा उल्लेख जरी केला झाला असला तरी पंतप्रधान अभिवादनामध्ये किंवा दिबा पाटलांच्या कार्याचा उल्लेख पंतप्रधानांनी केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं. मात्र दिबा पाटलांचं नाव जे आहे अपेक्षित भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांना अपेक्षित होतं. मात्र ते काय प्रकल्पग्रस्तांची निराशा झाले दिसून येते. प्रकल्पग्रस्त आक्रमक झाले. मोदींचं सभेचं मोदींचं स भाषण झाल्यानंतर जे उठताना प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आक्रमक झाले आणि दिबा पाटलांच्या नावाचा जय जयकार आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिलं गेलं पाहिजे आणि नाही दिलं तर हे नवी मुंबईतलं आंतरराष्ट्रीय विमानतळाचं विमान उडू देणार नाही, अशा प्रकारची भूमिका जी आहे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र घेताना दिसून येत आहे. त्यामुळे मोदींचं भाषण झाल्यानंतर प्रकल्पग्रस्तांनी जे बाहेर पडताना घोषणा देताना दिसून आहे, नेमकी घोषणा काय देत आहेत, प्रकल्पग्रस्तांची भूमिपुत्रांची भूमिका काय, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतोय विकासनामावर. धन्यवाद.
खरं म्हणजे आमच्या इथल्या प्रकल्पग्रस्तांनी जमिनी दिल्या, घरं दिली, या घरांच्या इथे एअरपोर्ट होत आहे आणि इथल्या पंच्याण्णव गावांनी जमिनी दिलेल्या आहेत, पण इथं अस्तित्वाचा प्रश्न आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे अस्तित्व, आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी दिबा पाटील साहेबांचं नाव लागणं गरजेचं आहे. इथल्या चार जिल्ह्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी, समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी दिबा पाटील साहेबांचं नाव लागणे गरजेचं आहे. तशी आमच्या दोन हजार एकवीस पासून ही मागणी आहे. मागणी अनेक आंदोलनं होऊन सुद्धा हा शासन जर आपल्याला नाव देत नसेल, नाव देत नसतील तर ही मोठी घंटा आहे, धोक्याची घंटा आहे शासनासाठी. नाव ऐकण्यासाठी मोदीजींच्या मुखातून आम्ही नाव ऐकणार होतो, कारण या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचंच नाव दिलं जाईल ही घोषणा ऐकण्यासाठी मी इथं आलो होतो आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने याच्यासाठी आलो आलो होतो. पण मोदीजींनी तसं वक्तव्य केलं नाही. आम्ही नाराजी होत आहे. आम्ही नाराजीचं आमचं आंदोलन स्वरूपात आंदोलन चालू करू आणि यांना उत्तर देऊ आम्ही.
मधून जवळजवळ साठ सत्तर हजार पब्लिक फक्त आणि फक्त दिबा पाटील साहेबांचं नाव ऐकण्यासाठी आली होती आणि तो
फक्त याच अपेक्षेसाठी आलेले आहेत की दिबा पाटील साहेबांचं नाव मोदी साहेबांच्या मुखातून येईल, परंतु आज आज
आज जरी विमानतळाचं उद्घाटन झालं असेल तरी आम्ही प्रकल्पग्रस्त सांगतोय ते का आम्ही एकही विमान उडून देणार नाही.
आमच्या प्रकल्पासाठी ताकद बघा, आम्ही एकही विमान उडून देणार नाही.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.